नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग बघूयात आज पूर्वेकडील अमेरिका, सिंगापूर, बँकॉक, पट्टाया आणि मलेशिया. अठरा मेला बँकॉकला प्रयाण झालं. जाताना ड्रीम वर्ल्ड या ठिकाणी उतरलो. बस सोडून बरंच चालत आत गेलो. तिथं रांगेत उभं राहिल्यानंतर प्रत्येकांना एक एक बॅच दिला होता. तो सांभाळून ठेवायचा होता. ते तुमचं तिकीट हातावर किंवा कपड्यावर सुरक्षित ठिकाणी चिकटवायचं. अशा प्रकारे ड्रीमलँड वर्ल्डमध्ये एंट्री झाली. पहिल्यांदाच स्नो टाऊनमध्ये गेलो. आमचे बूट काढून गमबूट घालायला दिले आम्हाला. अंगावर ओव्हरकोट घालून आत प्रवेश केला. टायरला कातडं लावून बसण्याची जागा केली होती. कृत्रिम बर्फातून घसरण्याचे खेळ खेळायचे होते. त्या टायरला दोन्ही बाजूला हँडल लावलं होतं. ते टायर घेऊन प्रत्येकानं वर जायचं आणि तिथून टायरमध्ये मांडी घालून बसायचं. हँडलला घट्ट पकडायचं. वरून एक माणूस त्या टायरला ढकलतो आणि आपण वेगाने खाली येतो. येताना असं वाटतं की आपण व्यवस्थित खाली जाऊ की नाही, पण माझ्या सुदैवाने मी व्यवस्थित खाली आले. खाली आल्यावर दोन माणसांच्या धडकीने खाली पडले. मुका मार लागला मला. प्रथमोपचार केंद्रातून औषध गोळ्या आणल्या, त्यामुळे थोडा नर्व्हसनेस आला होता. थोडी विश्रांती घेऊन पुढच्या राईडला गेलो. एकूण तीस ते पस्तीस राईड्स होत्या. मुलांसाठी पण काही खेळ होते. आम्ही सोप्या सोप्या राईड्स केल्या. रोलर कोस्टर पाहून थक्क झालो, परंतु त्यात बसण्याचं धाडसच झालं नाही. नावेतून उंच जाणं आणि पाण्यातून उंचावरून धाडकन खाली येणं आणि सर्व पाणी अंगावर उडून आम्ही चिंब झालो. बरोबरीच्या सर्वांनीच ती राईड दोनदा केली. एका ठिकाणी सीटवर पट्टे बांधून बसलो. कर्कश आवाजात संगीत वाजत होतं आणि त्या तालावर दुसऱ्या बाजूला तिरके कलत होते. पाय एका जागेवर स्थिर राहत नव्हते. सीट सोडून आपण तरंगत होतो. अर्ध्या तासाचे असे ते रायडिंग होते. जेवणही तिथंच होतं. काही राईड्स जेवणानंतर होत्या. तरुणपणीच या राईड्स करायला हव्यात याची जाणीव झाली. वयाचं बंधन होतं. खूप मोठा एरिया आहे. सर्व पाहताना खूप चालावं लागतं. सर्वजण खूपच दमून गेलो होतो. काही चित्तथरारक राईड्सही होत्या. अशा प्रकारे संध्याकाळी सर्वजण आल्यावर तिथून निघालो. हॉटेलवर पोहोचलो. फ्रेश होऊन जेवायला खाली आलो. जेवण, आराम केला. वास्तव्य आमचं रॉयल बेंजोमध्येच होतं.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.